वळूया पुढल्या महत्त्वाच्या बातमीकडे. बोगस खत बियाणं विकाल तर परवाना निलंबित, कृषी विभागाचा थेट इशारा. यंदा खरीप हंगाम तोंडावर आला असतानाच या काळामध्ये शेतकऱ्यांच्या माथी बोगस बियाणं आणि खते विक्री करून त्यांचं उखळ पाडणं करणाऱ्या हे सगळेच सक्रिय होत असतात. मात्र यालाच आता लगाम लावण्याकरता कृषी विभाग सज्ज झालाय. या संदर्भामध्ये अधिक माहिती दिली आमचे संभाजीनगरचे प्रतिनिधी विजय जेडे यांनी, पाहूया.
नुकत्याच सध्या जर बघितलं तर शेतकरी जो आहे तो आता मशागतीला लागलेला आहे आणि त्यामुळे आता पेरणीचे दिवस जे आहे ते आता तोंडावरती येऊन ठेपले आहे. त्यामुळे आता कृषी विभाग असेल, शेतकरी असेल, आता सज्ज झाल्याचे पाहायला मिळत आहे. त्याच पद्धतीने कृषी दुकानदार देखील आता बी बियाणे जे आहे ते घेऊन आता दुकानात सज्ज झाल्याचे पाहायला मिळत आहे. शेतीचा दिवस जे आहे ते तोंडावरती येऊन ठेपले आणि त्यासाठी आता कृषी विभाग सतर्क झाला आहे. अनेक वेळेस जर बघितलं छत्रपती संभाजीनगरमध्ये गत वर्षीचा विचार केला तर अनेक ठिकाणी जे आहे बोगस बियाणे विक्री झाला होता, त्यावरती छापा देखील पडल्याचं प्रकरण जे आहे ते छत्रपती संभाजीनगरमध्ये उघडकीस आलं होतं. त्यामुळे यावर्षी बोगस बियाणे विक्री होऊ नये यासाठी जर बघितलं कृषी विभाग जो आहे तो सतर्क झाल्याचा पाहायला मिळत आहे. कृषी विभागाकडून तब्बल दहा पथके जे आहे ते वेगवेगळे तयार करण्यात आलेले. हे पथक जर बघितलं तर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यांमध्ये असेल, गावांमध्ये असेल, ज्या ठिकाणी कृषी दुकान असेल त्या ठिकाणी अचानक व्हिजिट करणार आहे आणि त्या ठिकाणी दुकानाची पाहणी करणार आहे. बोगस बियाणं असेल, चढ्या दराने विक्री असेल, खत असेल, औषध असेल, याची तपासणी जी आहे ते ते पथक करणार आहे. त्यामध्ये जर दुकानदार दोषी आढळला तर दुकानदाराचा परवाना जो आहे तो त्या ठिकाणी रद्द करण्यात येणार आहे, अशी तमदी जी आहे ती कृषी अधीक्षकांनी दिलेली आहे. त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगरमध्ये दुकानदारावरती आता कृषी विभागाची कडी नजर असल्याचे पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आता शेतकऱ्यांचा बोगस फसवणूक होऊ नये यासाठी कृषी विभाग जो आहे तो सतर्क झाल्याचा पाहायला मिळतो. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, जय महाराष्ट्र.